नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सोनालिका ट्रॅक्टर शोरूमचे अर्जुनी मोरगाव येथे थाटात उद्घाटन संपन्न. जिसने ट्रैक्टर का सपना नहीं देखा, उनको भी सपना दिखाना है, दुशांत ठाकूर. अर्जुनी मोरगाव येथे सोनालिका ट्रॅक्टरच्या नव्या ब्रांचचे आज ओपनिंग झाले. वडसा कोहमारा मार्गावर सोनालिका ट्रॅक्टरचे शोरूम असून आज 22 फेब्रुवारी रोजी या नव्या ब्रांचचे थाटात उद्घाटन झाले. स्टार सोनालिका सेंटर सौंदडशी ही ब्रांच संलग्न असून संपूर्ण जिल्ह्यात सोनालिका ट्रॅक्टरचे काम सौंदड येथून पाहिले जाते. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राहकांना जवळ सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने नव्या ब्रांचचे ओपनिंग करण्यात आले. यावेळी सोनालिका ट्रॅक्टर कंपनीचे प्रमुख पदाधिकारी, शेतकरी बांधव, सोनालिका ट्रॅक्टरचे डीलर, इन्शुरन्स कंपनीचे अधिकारी, बँकेचे मॅनेजर, ग्राहक व स्टार सोनालिका सेंटर सौंदडचे कर्मचारी उपस्थित होते.
सोनालिका ट्रॅक्टर सौंदडमध्ये हेड ऑफिस आहे, गोंदियाला एक ब्रँच आहे आणि मोरगाव अर्जुनी सौंदडपासून 50 किलोमीटर येत असल्यामुळे जास्तीत जास्त एरिया कव्हर करण्याकरता कस्टमरना, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा या उद्देशानं इथं ब्रँचची आज ओपनिंग करण्यात आलेली आहे आणि सर्व्हिस देणे हाच आमचा मुख्य उद्देश आहे.
कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये आपल्या सोनालिका ट्रॅक्टरचे सेवा देता आपण? काय सांगाल? गोंदिया जिल्ह्यामध्ये?
गोंदिया जिल्ह्याचे पूर्ण 8 तालुके माझ्या डीलरशिपच्या अंतर्गत येतात आणि आजच्या तारखेला तिरोडा, गोंदिया, आमगाव, सालेकसा, गोरेगाव इथं मला फार चांगला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. देवरी, सडक अर्जुनी आणि मोरगाव अर्जुनीला थोडा प्रतिसाद कमी होता आणि त्या प्रतिसाद कस्टमरपासून आम्ही थोडा लांबवर जात होतो, परंतु आता इथं पण आम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करत आहोत आणि त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मंचावरून बोलताना सोनालिका ट्रॅक्टर कंपनीचे विदर्भ रिजनल मॅनेजर दुशांत ठाकूर म्हणाले, पंजाब के होशियारपुर में एक सोनालिका ट्रैक्टर 2 मिनट में निर्माण होता है. ये सच बात है. आप प्लांट में भी आए और स्वतः देखे, तब जाके आपको विश्वास होगा. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती. हमारे पास सोनालिका ट्रैक्टर के कई मॉडल है, जैसे कि छत्रपति, टाइगर 50, 55, 60, 65, 75 हॉर्स पावर की गाड़ियाँ भी आती है. सरकार का नियम है कि ज़्यादा हॉर्स पावर की गाड़ियाँ सीआरडी इंजन में होनी चाहिए.
16 प्लस गियर स्पीड में भी ट्रैक्टर आ रहे हैं. आपकी यहाँ की ज़मीन मजबूत है, इसके लिए दमदार ट्रैक्टर चाहिए. जिसने ट्रैक्टर का सपना नहीं देखा है, उनको भी सपना दिखाना है. सोनालिका ट्रैक्टर गांव-गांव, गली-गली, घर-घर पहुंचाना है. सोनालिका ट्रैक्टर ने अभी नया ट्रैक्टर लाया है, जिसकी कीमत ऑल इंडिया में एक ही रहेगी. ट्रैक्टर कहीं भी खरीदे, शोरूम की कीमत एक ही रहेगी, असे मत त्यांनी व्यक्त करीत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी दुशांत ठाकूर, विदर्भ रिजनल मॅनेजर, सोनालिका ट्रॅक्टर, तसेच शिवकुमार अग्रवाल, डीलर, स्टार सोनालिका ट्रॅक्टर सौंदड, दिनेश मोदी, डीलर, स्टार सोनालिका ट्रॅक्टर सौंदड, विलास कापगते, नवेगाव बांध येथील सामाजिक कार्यकर्ते, अवनीत सिंग, नागपूर के एरिया मॅनेजर, सोनालिका ट्रॅक्टर, तसेच अमित वानखेडे, एक्सिस बँक के मॅनेजर, नागपूर ब्रांच, घनश्याम धामट, सामाजिक कार्यकर्ता, इंदुताई लांजेवार, नगरसेविका सह शेतकरी ग्राहक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार अरुण बडोले यांनी केले. सोबत छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आता शेतकरी ट्रॅक्टर बिघाडाची तक्रार करणार थेट कंपनीला. सोनालिका कंपनीने आता कस्टमर केअर नंबर जारी केला आहे. शेतकरी कस्टमर केअर नंबरवर संपर्क करून तक्रार करेल तर त्याचे फोन आमच्या ब्रांचला येईल. जोपर्यंत शेतकऱ्यांची तक्रारीचे निवारण होणार नाही, तोपर्यंत तक्रार पूर्ण होणार नाही, जे की OTPच्या माध्यमातून काम होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्याचे काम कंपनी करत असल्याचे मत मंचरून ट्रॅक्टर डीलर यांनी व्यक्त केले आहे.
आज अर्जुनी मोरगाव येथे सोनालिका ट्रॅक्टरच्या शोरूमचे उद्घाटन झालं. सौंदड इथे याची मेन ब्रांच आहे, त्याचबरोबर गोंदियाला सुद्धा याची ब्रांच आहे, त्याचबरोबर तिरोडाला सुद्धा आहे ब्रांच है ना. तो हमारे साथ में यहाँ पर सोनालिका कंपनी के रीजनल मैनेजर है, जो विदर्भ देखते हैं. सर, क्या बताएंगे, यहाँ पर जो ट्रैक्टर खड़ा है इसका कुछ प्राइस कम है, आप बता रहे थे, क्या बताएंगे इसके बारे में?
सर, ये जो ट्रैक्टर है हमारा DI 730 third tractor है. ये कंपनी ने किसान भाइयों के लिए स्पेशल इसमें सौगात लेके आई है कि जो भी कोई किसान भाई अपना पहला ट्रैक्टर लेना चाहता है, तो आज किसान भाई के मन में क्या रहता है कि ट्रैक्टर बहुत महंगे हैं, 8 लाख 10 लाख के ट्रैक्टर आ रहे हैं. तो कंपनी ने जो भी कोई किसान भाई पहली बार अपना ट्रैक्टर लेना चाह रहा है, उसके लिए एक स्पेशल ट्रैक्टर लॉन्च किया हमारी कंपनी ने. पूरे भारतवर्ष में इसकी सिंगल प्राइस के ऊपर कंपनी ने ट्रैक्टर लॉन्च किया है. एक 30 HP का ट्रैक्टर है, 3 सिलेंडर में, 12-4 के टायर के साथ और साथ में ऑयल ब्रेक और DCV valve के साथ ट्रैक्टर अवेलेबल है. ये इसका जो प्राइस कंपनी ने किया है, 4,71,000 में आपको ये एक्स शोरूम प्राइस में ये ट्रैक्टर कंपनी दे रही है. इसकी कीमत पूरे के पूरे आपको भारतवर्ष में एक ही कीमत पे आपको ये ट्रैक्टर अवेलेबल हो जाएगा.
ये कंपनी की पहल है ट्रांसपेरेंसी के लिए कि कहीं पे भी आपको ट्रैक्टर के प्राइस में कोई डिफरेंस इसमें नहीं मिलेगा आपको। वन नेशन वन प्राइस अपना इस ट्रैक्टर का है जी।
यापूर्वी या शेतकऱ्यांना सौंदड इथे ट्रॅक्टरच्या सर्व्हिसिंगसाठी यावं लागत होतं आणि आता या ठिकाणी हा जो ब्रांच ओपन झाला याच्यामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, पूर्वी काय अडचण होती याबद्दल आपण काही शेतकऱ्यांना विचारू. काय सांगाल काका, कुठल्या गावचे तुम्ही आणि या ठिकाणी जो हा शोरूम नव्याने तयार झालेला आहे याच्यामुळे तुम्हाला शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
बोंडगाव. येथून जवळ असल्यामुळे आम्हाला लवकर फायदा होईल. कोणताही पार्ट गेल्यावर फोन केला तर लवकर येऊ शकतील.
कुठल्या गावचे तुम्ही आणि सौंदड अगोदर तुम्हाला किती लांब पडत होता सर्व्हिसिंगसाठी?
बोंडगाव सुरबन. जवळपास 50 किलोमीटर.
50 किलोमीटरचा. आता इथे शोरूम झाल्यामुळे काय फायदा?
आता जवळपास 20 किलोमीटर असल्यामुळे आम्हाला येथे येणं जाणं असते, त्याच्यामुळे लवकर फायदा मिळेल.
काय सांगाल, इथे शोरूम झाला आता काय तुम्हाला फरक पडेल?
आम्ही प्रॉपर्टी आम्हाला सर्व सोय उत्तम झाली. हा, सर्व हा.
उत्तम सोय झाली. काय सांगाल, कुठले आहे तुम्ही?
बोंडगाव सुरबन.
इथे शोरूम झाल्यामुळे काय फायदा होईल?
शेतकऱ्यांना लवकरात लवकर काम निपटेल आणि घरी पोहोचून आपला ट्रॅक्टर काम करेल.
नक्कीच. काय सांगाल काका,
कसं आहे, अर्जुनी मोरगाव हा तालुक्याचा ठिकाण आहे आणि पंचायत समिती आहे. सर्व कामे अर्जुनीमधून होतात, तालुक्याच्या ठिकाणातून. सर्व बहुतेक <clears throat> शेतकऱ्याकडे सोनालिका ट्रॅक्टर आहेत. माझ्याकडे तर 2007पासून 4 ट्रॅक्टर आहेत. <clears throat> माझ्या एरियामध्ये गोठणगाव, बोंडगाव, केसोरीमध्ये सोनालिका ट्रॅक्टर घेण्याकरता लोक असा विचार करत नव्हते, पण माझ्याकडे ट्रॅक्टर असल्यामुळे व माझे ट्रॅक्टर सोनालिका ट्रॅक्टर हे खराब होत नसल्यामुळे व जास्तीत जास्त म्हणजे लवकरात लवकर गॅरेजला न जाता ते चांगल्या सुव्यवस्थित राहत असल्यामुळे हां, त्यामुळे लोकांनी मग विचार केला का हां चांगलं काम होतं म्हणून, आणि मग सोनालिकाची आपल्या एरियामध्ये सोनालिका घेणं शेतकऱ्यांनी
तुम्हाला म्हणायचं की कमी मेंटेनमध्ये चांगलं काम होतं. तुम्हाला म्हणायचं इकडे सोनालिका ट्रॅक्टरचे ग्राहक वाढले.
वाढले.
काय सांगाल तुम्ही कुठले?
हा, आम्ही केसोरी.
केसोरी. हां.
केसोरी अर्जुन.
अगोदर तुमच्याकडे ट्रॅक्टर होता का?
स्वराज होता अगोदर, स्वराज होता. स्वराज विकला मग ना आता सोनालिका घेतला.
आता इथे ट्रॅक्टर
सिकंदर मॉडेल नाही का? तर चांगला आहे, डिझेल मेंटेनन्स वगैरे चांगला आहे. सोनालिकाचा सिकंदर मॉडेलचा चांगली आहे गाडी.
शोरूम निर्माण झाल्यामुळे काय फायदा होईल तुम्हाला? काय सांगाल?
का एकदम चांगलं होईल, जवळ आहे ना आम्हाला येण्या जाण्याकरिता नाही का. आता जसा काही डिझेल आपला ह्या वगैरे ऑइल वगैरे लागला, इथून नेवायला चांगला होईल आम्हाला, नाही तर वडसा जावं लागत होता.
लांब जावं लागत होतं.
हो, लांब जावं लागत होता. बहुत चांगला आहे.
काय सांगाल, कुठल्या गावचे तुम्ही?
हो हो, त्याचबद्दल आहे. म्हणजे आम्ही बोंडगाव सुरबन.
काय किती शेती आहे तुम्हाला, कुठला ट्रॅक्टर आहे,
हे तुमच्या ह्याच शोरूमचा सोनालिकाचा ट्रॅक्टर आहे.
किती वर्षापासून आहे, काय म्हणजे बरा आहे सर्व्हिस वगैरे,
4 वर्षापासून. हो, सर्व्हिस वगैरे बरी असल्या आहे, पण जे पार्टसाठी सौंदर्यला जावं लागत होता, आता 20 किलोमीटरचा अंतर कमी आहे, जावं लागेल.
काय सांगाल का?
नाही, शोरूम खुलली एकदम बढिया झाला. म्हणजे सर्व आपल्याला कोणताही साहित्य जरी लागला तरी आपल्याला पटणारे भेटू शकते.